कसं काय हे शक्य केलं? तिथल्या समाजकारणात जाणं, तिथल्या राजकारणाचा भाग होणं, तिथे आमदार होणं, हे कसं शक्य झालं?
व्हॉलंटिअर कामाची, समाजकार्याची तुम्हाला आवड पाहिजे.
तिकीट मिळणं किंवा किंवा या माणसाला आपण आपल्या पक्षातर्फे उमेदवारी दिली पाहिजे, हे नेमकं कुठे आणि कसं घडलं?
त्यांनी मला बेसिकली विचारलं की उभा राहणार का? मी म्हटलं मी घरी विचारतो. मी सांगितलं घरातून सपोर्ट नाही आहे, त्यामुळे मी नाही करत. परत दोन आठवड्यांनी माझ्याकडे अप्रोच झाला की आहे का, म्हणजे तुझा प्रोफाईल चांगला आहे. मी घरी विचारलं बायकोला, बायकोने उत्तर नाही दिलं, मी यस म्हणून म्हटलं. <laughs> अमेरिकेला मतदार हा जाणकार असतो, तो तुमच्याबद्दल माहिती मिळवतो, तो तुम्हाला व्यवस्थित प्रश्न विचारतो, तो तुम्हाला कठीण प्रश्न विचारतो, तो ॲनालाइज करतो कॅन्डिडेटला आणि तो त्याच्यानंतर वोट देतो.
आता या क्षणाला जेवढी आपली मराठी माणसं हा इंटरव्ह्यू बघतात, हा पॉडकास्ट बघतात, तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की कसं काय हे शक्य केलं? मी बघा ना, मी मी परदेशात गेलो, एकतर आपली तिथे नाळ नसते, मुळात आपण तिथले नसतो, पण तिथल्या समाजकारणात जाणं, तिथल्या राजकारणाचा भाग होणं आणि नुसतं भाग होणं नाही तर तिथे आमदार होणं, हे कसं शक्य झालं?
बरोबर. सर्वप्रथम म्हणजे बेसिकली तुम्हाला व्हॉलंटिअर कामाची, समाजकार्याची तुम्हाला आवड पाहिजे.
हम्म.
समाजकार्याने तुम्ही समाजाशी जोडले जाता. तर मी गेली वीस बावीस वर्ष बरंच समाजकार्य करतोय, मेन स्ट्रीममध्ये करतोय, इंडियन कम्युनिटीमध्ये करतोच, त्याच्याशिवाय मेन स्ट्रीममध्ये मी काम करतो. मी बेसिकली ब्लड डोनेशन कॅम्प चालवले. त्याच्यानंतर मी सूप किचनमध्ये जे लोक म्हणजे ज्यांना घरं नसतात त्यांना नॅशनल सूप किचन दिवसातून दोन वेळा जेवायला देतं. तर त्याच्यातले आम्ही दर गुरुवारी गेली अठ्ठेचाळीस फॅमिली सहा वर्ष एकशे वीस बेघर लोकांना आम्ही जेवायला देतोय.
अच्छा, एकशे वीस लोकांना.
एकशे वीस लोकांना गेली सहा वर्ष अठ्ठेचाळीस फॅमिली माझ्याबरोबर काम करतायत. त्यांना कुठच्याही म्हणजे सोशल मीडियाची गरज नाही आहे, ते त्यांना काहीतरी समाजाला द्यायचं आहे त्याच्याने ते करतायत. म्हणजे ते काम आमचं चालू झालं सहा वर्षापूर्वी, जेव्हा मी मरा न्यू इंग्लंड मराठी मंडळाचा प्रेसिडेंट होतो.
अच्छा.
माझं दोन वर्षाची कारकीर्द सं संपली आणि मला गप्प बसायला आवडत नाही, त्यामुळे मग त्यावेळेला दिवाळी होती, तर मी माझ्या बायकोला सांगितलं संध्याला की चला आपण दिवाळीला नॅशनल सूप किचनला डिनर डोनेट करू, सगळ्यांसाठी पिझ्झा आणले आणि आम्ही दोघांनी ते सर्व केले.
अच्छा. हम्म.
म्हटलं दिवाळी झाली, क्रिसमस आला, म्हटलं मग क्रिसमसला का नाही, तर क्रिसमसला पण आम्ही ते ती गोष्ट केली आणि आम्ही आमच्या क्लोज ग्रुपमध्ये सगळ्यांना सांगितलं की आम्हाला बरं वाटलं की आपण काहीतरी लोकांना आपण मदत करतोय, आपला त्याच्यात काही म्हणजे स्वार्थ नाही आहे.
हम्म.
तर माझ्या मित्रांना आणि त्यांना सगळ्यांना आवडलं आणि हळूहळू फॅमिलीज गोळा एकत्र होत गेल्या आणि गेली सहा वर्ष अठ्ठेचाळीस फॅमिलीज आम्ही तीस हजार तरी लोकांना जेवायला दिलेलं आहे त्या ह्याच्यात.
तीस हजार हा आकडा तीस हजार लोकांपर्यंत गेला.
म्हणजे प्र जर जाव जा जर तुम्ही लोकांची जेवणं तुम्ही क काउंट केले जातात तर तीस हजार जेवणं आम्ही तीस हजारापेक्षा जास्तही दिलेली आहेत.
हम्म.
आणि हे फक्त म्हणजे का तर आपल्याला देवाच्या कृपेने भरपूर गोष्टी असतात, दिलेल्या असतात, आपल्याला ते समजत नाही कधी कधी.
हम्म.
जेव्हा तुम्ही जाता अशा लोकांकडे आणि तुम्ही बघता की ते कसे फेस करतायत, त्यांचा दिवस कसा जातोय, कारण का दिवसभर त्यांना कोणी नसतं. संध्याकाळी ते फक्त जेवणासाठी येत नाहीत, काहीतरी सोशल म्हणून एक शंभर सव्वाशे लोक एकत्र येतील, ते एकमेकांच्या दिवसाबद्दल बोलतील, म्हणजे त्यांचं एक प्रकारचं सोशल सर्कल ते झालेलं आहे.
हम्म. अच्छा अच्छा, त्या पद्धतीने देवाणघेवाण त्यांची चालते की दिवसभर आपण काय केलं, माझा हा अनुभव होता.
म्हणजे हा एक्झॅक्टली या हा मी इथे जॉब शोधत होतो किंवा मी हा केला. ते प्रत्येकाला चांगला जॉब असतो असं नाही आहे. त्यामुळे त्यांनी ते त्याचे कॉस्ट कॉन्शियस असतात, त्यांना ते उदरनिर्वाह त्यांचा चालवायचा असतो.
पण मग संतोषजी, तसं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अमेरिकेत दोनच पक्ष आहे, एक डेमोक्रेटिक आणि दुसरा रिपब्लिकन. म्हणजे हे डेमोक्रेटिक पक्षाचे आमदार आहेत आणि सध्या रिपब्लिकन पक्षाचे जे तिथले राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल मोठी चर्चा, त्या मुद्द्याला घेऊन मी येतोच तुमच्याकडे.
या या या
पण तिकीट मिळणं किंवा किंवा या माणसाला आपण आपल्या पक्षातर्फे उमेदवारी दिली पाहिजे, हे नेमकं कुठे आणि कसं घडलं?
एक तर माझं सोशल वर्क गेले वीस बावीस वर्ष माझ्या विभागात, तेव्हा एका बेसिकली आमच्या समाजातल्या माणसाने माझं नाव सूचित केलं की हा माणूस व्हॉलेंटिअरी वर्क एवढी वर्ष करतोय, तर तो स्टेट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे एम एल एसाठी तो क्वालिफाईड आहे, तुम्ही त्याला विचारा.
हम्म.
आता मी दोन वर्षापासून म्हणजे मी इंडिपेंडंट होतो अजूनपर्यंत. दोन वर्षापूर्वीच मी डेमोक्रॅटिक पक्षातर्फे मी रजिस्टर झालो.
बर.
कारण का दोन गोष्टीसाठी मी झालो, म्हणजे मी बिलीव्ह करतो की women's as a reproductive right, म्हणजे त्यांना त्यांच्या बॉडीवरती पूर्ण अधिकार आहे, त्यांनी त्यांची डिसिजन त्यांनी घेतली, गव्हर्नमेंटने घेतली नाही पाहिजेत.
हम्म. बरोबर. बर.
सेकंड म्हणजे कॉमन सेन्स गन कंट्रोल, जेव्हा कोणाच्याही हातात तुम्ही शस्त्र देता त्याचं बॅकग्राऊंड चेक झालं पाहिजे, त्याची मानसिक स्थिती कशी आहे, ते शस्त्र तो सांभाळू शकतो का, ते समाजाला घातक नाही आहे का. या दोन्ही गोष्टीत मला डेमोक्रॅटिक पक्षाची बाजू आवडली, म्हणून मी डेमोक्रॅटिक पक्ष जॉईन केला.
हम्म.
मी तसा सेंटर आहे, मी फिस्कल कन्झर्वेटिव्ह आहे, त्यामुळे मला म्हणजे कोणालाही मदत करायला आवडेल, पण मी ठराविक वेळासाठी करीन ती मदत, तो माणूस त्याचा उपयोग करून घेतोय की नाही ते मी बघीन, म्हणजे आमरण मदत मी नाही करणार.
अच्छा. हं. बरोबर.
तर ते मला माहिती होतं. पण मला या दोन बाजूंमुळे मी म्हटलं डेमोक्रॅटिक पक्षातर्फे जाऊया आणि आपण त्यांना आपली बाजू पण सांगूया. आणि पक्षात अशी पण लोकं असतात की ते पण डेमोक्रॅटिक पक्षात फिस्कल कन्झर्वेटिव्ह लोकं आहेत, लोकांना असतात त्या प्रकारची माणसं.
हं. हं.
सो मी तिथून मग चालू झालं. मग त्यांनी मला बेसिकली विचारलं की उभा राहणार का? मी म्हटलं मी घरी विचारतो.
हं.
बायकोला मुलीला विचारलं की बाबा
विचारलंच पाहिजे, गृहमंत्री त्यांचा सिग्नल महत्वाचा आहे ना हो.
या तर मी तर मला घरी सांगण्यात आलं की अरे तू तुझा बिझनेस करतोयस, तू समाजकार्य करतोयस, राहा ना त्याच्यातच, पॉलिटिक्समध्ये कशाला जायला पाहिजे.
हं.
मी सांगितलं घरातून सपोर्ट नाही आहे त्यामुळे मी नाही करत. परत दोन आठवड्यांनी माझ्याकडे अप्रोच झाला की आहे का, म्हणजे तुझा प्रोफाईल चांगला आहे, तू कर असं आम्हाला वाटतंय. मी घरी विचारलं बायकोला, बायकोने उत्तर नाही दिलं, मी यस म्हणून म्हटलं
<laughs>
<laughs> आणि मी पुढे झालो.
क्या बात है, क्या बात है. तर अशा पद्धतीने म्हणजे एकतर घरातल्या गृहमंत्र्याचं तुम्हाला काही उत्तर आलं नाही आणि मग तुम्ही राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला. पण मग संतोषजी बघा, तिथे सुद्धा आपल्याकडे आपण बघतो ना की निवडणूक आली की निवडणुकीचा एक तामझाम असतो, तयारी करायला लागते, लोकांपर्यंत अप्रोच व्हावं लागतं. ती प्रक्रिया नेमकी कशी राहिली तुमच्याकरता?
त्याच्यासाठी मला समाजाने भरपूर साथ दिली.
हां.
माझ्याकडे एक जवळजवळ तीस बत्तीस व्हॉलेंटियर्स होते.
हं.
रोज संध्याकाळी बेसिकली आपला बिझनेसचा वेळ संपली म्हणजे चार साडेचारपासून साडेसातपर्यंत सोमवार ते शुक्रवार प्रत्येक घरात जाणं, जवळजवळ तीन हजारच्या पेक्षा जास्त घरात मी स्वतःहून गेलेलो आहे,
हं. हं. तीन हजार लोकांची घरं तुम्ही ठोठावली आहेत.
ठोठावलेली आहे.
हं.
आणि तिथे मला माहिती पण नाही आतमध्ये कुठचा माणूस येईल काय येईल.
हं.
मला फक्त एवढं माहिती आहे की तो माझा मतदार आहे, त्याला मी कोण आहे हे समजलं पाहिजे, माझं कार्य समजलं पाहिजे, माझ्या एक सामाजिक बाजू ज्या आहेत, मी कशासाठी उभा राहिलो आहे ते समजलं पाहिजे.
हं. हं.
ते एकदा मी सांगितलं की मग ते त्याचं डिसिजन आहे, त्यांनी मला स मतदान द्यावं की नाही द्यावं.
हं.
तर माझं कार्य आहे, मी उभा आहे तर मी त्यांच्यासमोर जाऊन माझी बाजू मांडणं.
हं.
तर हे मी अतिशय चांगल्या रीतीने केलं, न दमता माझं काम सांभाळून माझ्याबरोबर जे व्हॉलेंटियर्स होते त्यांच्याबरोबर मी सोमवार ते शुक्रवार तीन साडेतीन तास, शनिवार आणि रविवार आठ ते दहा तास.
अच्छा, आठ ते दहा तास.
हा, तर एवढं मी कंटिन्युअसली तीन महिने केलं.
त्यांना आपण पटवून सांगणं की बाबा मी तुमच्याकरता काय करू शकतो.
काय करू शकतो, मी का उभा राहिलो आहे, मला काय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर तुमचे फ्लायर्स, तुमचा सोशल मीडिया, तुमची वेबसाईट, तुमचे सपोर्टर्स, या सगळ्या गोष्टी बेसिकली चालू राहतात. आणि त्या ह्याच्याने तुम्हाला एकदा तुम्ही समाजाशी संपर्क साधलात, कनेक्ट झालात, तुम्हाला त्यांची बाजू समजली की मग आपोआप गोष्टी होतात. सुरुवातीला जेव्हा मी चालू केलं तेव्हा लोकांना मी माहिती नव्हतो. आता लोकांना त्या स इलेक्शन कॅम्पेनमुळे माहिती झालो आहे. आणि आमच्या इथे म्हणजे अमेरिकेला मतदार हा जाणकार असतो, तो तुमच्याबद्दल माहिती मिळवतो, तो तुम्हाला व्यवस्थित प्रश्न विचारतो, तो तुम्हाला कठीण प्रश्न विचारतो, तो ॲनालाइज करतो कॅन्डिडेटला आणि तो त्याच्यानंतर वोट देतो.
हम्म. हम्म.
हे अतिशय महत्त्वाचं का जबाबदारी आहे आणि ते प्रत्येक नागरिक, अमेरिकन नागरिक आहे, तो ती जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडतो.
आता तुम्ही तर डेमोक्रेटिकची उमेदवारी घेऊन तुमची बाजू मांडत होतात, पण रिपब्लिकन सपोर्टरही भेटले तुम्हाला या दरम्यान?
मला भरपूर रिपब्लिकन सपोर्टर मिळाले, कारण का मी बिझनेसमॅन आहे, मी सेंट्रिक आहे. मी माझी बाजू सांभाळताना मी त्यांना तेच सांगितलं की म्हटलं मी या या गोष्टीसाठी मी डेमोक्रॅटिक पक्षातर्फे लढतोय, पण मला एम्प्लॉयमेंट जास्तीत जास्त पाहिजे, आपल्याला एज्युकेशन लोकांना दिलं पाहिजे, वेगवेगळ्या ट्रेड्समध्ये त्यांना ट्रेन केलं पाहिजे की ज्यायोगे ते फायनान्शियली स्ट्रॉंग होतील.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि एकदा कुठचाही फॅमिली, कुठचाही माणूस जर फायनान्शियली स्ट्रॉंग झाला तर त्याची विचार करण्याची शक्ती पण चांगली होते आणि ते महत्त्वाचं आहे. कुठेही तुम्ही गेलात की जी लोकं फायनान्शियली स्ट्रॉंग नाही आहेत त्यांना कुठच्या तरी बाजूने भरडलं जातं, काहीतरी त्यांना करून, आणि मग ते जे मतं मिळतात ती मतं म्हणजे चांगल्या रीतीने केलेली जात नाहीत, कारण का ते त्यांचं काम करत नाही आणि त्यांच्या काय म्हणतात त्या त्यांचा फायदा घेतला जातो, त्यांच्या विकनेसचा फायदा घेतला जातो.
बरोबर बरोबर. नोकरी करत होतात, नंतर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये तिथे आलात, मग आता तिथले आमदार झालेला आहात. पण या सगळ्या प्रचाराच्या प्रवासाच्या दरम्यान अशी पण एक काही माणसं तुम्ही बघितली का की हा आपला स्थानिक नाही आहे, हा अमेरिकन नाही आहे, we R Americans, हे जे काय असतं, तर मग असे कडवट अनुभव पण आले जे तुमच्या अंगावर आली लोक किंवा जी नाही म्हणले आम्ही नाही देणार तुम्हाला मतदान?
हो, कडवट कडवट अनुभव आले ना, कारण का सगळाच मत सगळेच मतदार एकसारखे नसतात.
हम्म.
काही लोकांनी माझ्यासाठी म्हणजे दरवाजा बंद केला, काही लोकांनी माझे फ्लायर माझ्यासमोर फाडले.
अच्छा, असंही घडलं?
हो, काही लोकांनी थोडं जोरात आवाजात त्यांनी हे केलं आम्हाला की यायचं नाही, असं नाही, तसं. हे चालतं, प्रत्येक हाताची प्रत्येक बोटं काय सारखी नसतात. त्यामुळे मी नेहमी असं मानतो की त्या माणसाला माझ्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, तर त्यामुळे मीच कदाचित कमी पडलो आहे. या ह्याच्याने मी दुसऱ्या घरावरती जातो. मी कधीही ते निगेटिव्हिटी माझ्याबरोबर नेत नाही. हे मी पॉलिटिक्समध्येच नाही, मी सगळ्या बाबतीत हेच करत असतो. माझी आई म्हणते ना, तुला कोण वाईट वाटतच नाही, कारण का स्वभाव माझा तसा आहे की प्रत्येकाकडे काही ना काहीतरी असतं. कदाचित मी कमी पडत असेल म्हणून मी तो माणूस माझ्या मताचा नाही आहे.
हम्म, हम्म.
मी असं म्हणतो आणि मी पुढे जातो.
संतोष, या सगळ्या अ, म्हणजे प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला रेसिझम म्हणजे वर्णद्वेष, आम्ही कायम असं ऐकतो की काही तशा तशा पद्धतीची तसा विचार करणारी लोकं आहेत की हा आपल्या इकडचा नाही आहे, हा बाहेरचा आहे, हा एशियन आहे, तर असे पण काही अनुभव आले या सगळ्या ह्याच्यात?
तुम्हाला मी सांगतो की अमेरिका एवढी ब्रॉड माइंडेड आहे की अजूनही कोणी माणूस कुठच्याही धर्माचा किंवा कुठच्याही राष्ट्राचा आला आणि तो बेसिकली जर मेहनत करत असेल तर त्याला अजूनही ती कंट्री दोन्ही हाताने स्वीकारते आणि ती त्याला कधीच कुठे आडकाठी आणून देत नाही. अडथळे इथे तिथे असतात, परसेप्शन प्रत्येकाचं सेम नसतं.
तसे विचार करणारी लोक आहेत.
लोकं आहेत पण तेवढी नसतात आणि तुम्हाला बेसिकली तुम्ही कसं हँडल करता त्याच्यावरती पण असतं. तुम्ही जर समाजात जरा मिसळून गेलात, तुम्ही त्यांचे पेन जाणलेत, त्यांच्या वेदना जाणल्यात, तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत राहिलात की बाबा हां हे असं माझा याच्याबद्दल मला ही अशी बाजू आहे का मी या पद्धतीने बोलतोय, तर कदाचित त्या गोष्टी कमी प्रमाणात होऊ शकतात. जर तुम्ही त्यांच्याशी कनेक्टच नाही केलं तर तो दुरावा वाढत जातो.
आमदार साहेब, असं तुम्हाला कधी वाटलं सगळा प्रचार करून झाल्यानंतर की हा आपण निवडून येणारच आहोत? निकालाचा दिवस धाकधूक होती, पोटात गोळा होता?
हो, डेफिनेटली, कारण का फर्स्ट टाईम इलेक्शन लढत होतो.
हम्म.
पण एक मी बऱ्याच जणांशी जेव्हा भेटलो, जेव्हा मी म्हणजे मतदानाच्या दिवशी मी बाहेर उभा होतो, तेव्हा बरेच जण म्हणजे जे ओळखीचे नाहीत ते पण मला येऊन सांगितले, मी तुला मत दिलं, मला तुझं प्रोफाईल आवडलेलं आहे, बेस्ट ऑफ लक. तेव्हा मला समजलं की अरे बऱ्याच जणांपर्यंत आपण पोचलो आणि त्यांना आपला प्रोफाईल आवडला आहे. तेव्हा मला साधारण म्हणजे त्या दिवशी सकाळी सहापासून चालू झालं ते संध्याकाळी सात आठच्या दरम्यान मला कॉन्फिडन्स आला की बाबा होणार हे आपल्या बाजूने.
मतदानाच्या दिवशी.
हां, मग त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी खरोखर धाकधूक असतेच, प्रत्येकाला अपयशाची धाकधूक असतेच, त्यामुळे नर्वसनेस तो असतोच.
हा त्याच्या हम्म हम्म
पण त्या दिवशी जेव्हा लोकांनी म्हणजे अनोळखी माणसं तुम्हाला येऊन सांगतात, अरे मला तुझ आवडला प्रोफाईल, चांगलं काम करत राहा, असं तसं, तेव्हा एक कॉन्फिडन्स येतो की तुम्ही का करताय आणि लोकांना खरोखर ते आपल्याला जाणून घ्यायचा प्रयत्न करतायत.
हम्म.
तर त्याचा जो आनंद असतो, त्याचा जो सॅटिस्फॅक्शन असतं ते एक वेगळंच असतं.